मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक Typical कोकणातली भाजी अळूची. अळूची पातळ भाजी, ज्याला कोकणात फदफद किंवा खदखदा असं पण म्हणतात. चला तर आता सुरुवातीला साहित्य बघून घेऊया. साहित्य आहे चण्याची भिजवलेली डाळ, लसूण, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर, चिंच, थोडा गूळ, कोकम, त्यानंतर आपण घेतलं आहे आले लसणाची पेस्ट आणि थोडंसं बेसन पीठ आणि कांदा आणि आपला बारीक चिरलेला भाजीचा अळू, जो आपण बारीक चिरून पाण्यात ठेवलेला आहे. तर भाजीचा अळू म्हटल्यावर सगळ्यांनाच एक गोष्ट आठवते, ती म्हणजे साफ करताना येणारी हातांना खाज. तर आपल्या सगळ्यांनाच माहीत असेल की गोडे तेल आपण लावू शकतो, ज्याच्यामुळे ही खाज बऱ्याच प्रमाणात कमी होते. सो आपण सर्वप्रथम गोडे तेलाचा हात एक आपल्या दोन्ही हातांना लावून घेऊया. त्यानंतर आपण भाजीचे देठ साफ करायला सुरुवात करूया. या भाजीच्या देठावर एक पातळ साल असते, ती तुम्ही सुरीच्या किनाऱ्याने काढू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. सगळ्या देठांची ही आपल्याला काढून घ्यायची आहे ही साल वरची. त्यानंतर जी पानं आहेत ती आपण बारीक चिरून घेऊया. एकदम बारीक पण ही चिरू नका, कारण आपण ती कुकरला लावणार आहोत आणि त्यानंतर त्याचा खूप असा बारीक लगदा होऊ शकतो. पण थोडीशी जाडच ठेवा ही पानं, जेणेकरून भाजी व्यवस्थित टेक्स्चर येईल भाजीला. सगळी पानं आपण कापून घेऊया आणि त्यानंतर ही कापलेली पानं आपण थोड्या एका टोपामध्ये पाणी घेऊन त्यात आपण थोडा वेळ भिजत ठेवणार आहोत, एक 5 ते 10 मिनटं, जेणेकरून ती थोडी चांगल्या प्रकारे साफ होतील आणि त्याची खाज पण थोडीशी कमी होईल. दांड्या पण आपण बारीक चिरून घेतलेल्या आहेत. या दांड्या पण त्याच पानांबरोबर थोड्या भिजत टाकायच्या आहेत. दांड्या आणि पानं दोन्ही आपण बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे आपण याप्रमाणे ही भिजत ठेवलेली एका टोपामध्ये आणि नंतर भाजी आपण जेव्हा फोडणीला टाकू तेव्हा ही पाण्या काढून पाण्यातून निथळून घेऊन ही भाजी आपल्याला आपल्या कुकरमध्ये टाकायची. तर चला बघूया आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये सर्वप्रथम तेल टाकून घेतलेलं आहे आणि फोडणी देणार आहोत आपण. सर्वप्रथम कढीपत्ता आणि लसूण, हिरवी मिरची आपण जी टाकली आहे ते चांगल्या प्रकारे परतून घेऊया.
मी ते कुकर हाय फ्लेमवर ठेवला आहे, जेणेकरून लसूण थोडीशी करपेल आणि तो करपट वास थोडासा चांगला येतो यामध्ये. त्यानंतर कांदा टाकून मी तो परतून घेतलेला आहे. कांदा थोडासा परतल्यानंतर आपण त्यात आपले मसाले टाकणार आहोत. लाल मसाला, हळद आणि मीठ. या रेसिपीमध्ये गरम मसाल्याची गरज नाही आहे, कारण अळूची जी टेस्ट आहे ती गरम मसाल्यानी थोडीशी निघून जाते किंवा गरम मसाल्याचाच मग त्याला वास यायला लागतो. सो शक्यतो तुम्ही गरम मसाला यात टाकू नका. थोडेसे आपले मसाले शिजल्यावर, थोडंसं परतल्यावर त्यात आपण आपली पानं आणि जे आपण देठ बारीक कापलेले ते पाण्यातून निथळून घेऊन टाकूया. सेम टाईम आपण त्यात चण्याची डाळ टाकून ह्या दोन्ही गोष्टी परत एकत्र करून घेणार आहोत. हाय फ्लेमवर असल्यामुळे अळूची पानं लगेच थोडीशी सॉफ्ट होतात. त्यानंतर थोड्या वेळाने यात आपण चिंच गुळाचं पाणी आणि आपली कोकम आपण टाकणार आहोत. येथे मी 5 कोकम घेतली आहेत. थोडासा आंबटपणा या भाजीला चांगला लागतो. त्यानंतर दाटपणासाठी आणि थोडीशी चवीसाठी आपण इथे 2 चमचे बेसन पाण्यात मिसळून टाकतोय. याने एक भाजीला दाटपणा पण येतो आणि चव पण थोडीशी जी आंबट किंवा उग्र थोडीशी चव असते अळूची, ती थोडी कमी होण्यास मदत होते. सगळ्यात शेवटी आपण यात आलं लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर टाकणार आहोत आणि चांगल्या प्रकारे ढवळून त्यानंतर त्यात आपल्या आवडीप्रमाणे आपण पाणी ॲड करणार आहोत. ही भाजी आपल्याला थोडीशी पातळच ठेवायची आहे, तो आपण अजिबातही सुकून देणार नाही किंवा याच्यात पाणी कमी करणार नाही आहोत. तर मी इथे अंदाजे 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे, जे आपल्यासाठी सफिशियंट आहे. पाणी टाकल्यानंतर तुम्ही लगेच त्याला बंद करून मीडियम फ्लेमवर ठेवू शकता. 3 ते 4 शिट्ट्यानंतर तुमचा अळू तयार होतो. सो तुम्ही बघत असाल की आत्ता की जवळपास एक 10 मिनिटानंतर ही भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. अळू लगेच शिजतो, चणा डाळ थोडा वेळ लागेल, त्यामुळे 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला कराव्या लागतात. तर बघू शकता तुम्ही आता ही सगळी भाजी एक दाट मिश्रण अशी झालेली आहे आणि सगळं एकजीव झालेलं आहे. त्यामुळे सगळ्या टेस्ट एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स झालेल्या आहेत. चिंच, गूळ, आपले मसाले. सो ही रेसिपी भाकरी किंवा भाताबरोबर तुम्ही करू शकता. ही रेसिपी घरी नक्कीच करून बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज, युनिक रेसिपीज बघण्यासाठी किंवा आपल्या पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच भेट द्या. Thank you.